बीडमधील रेल्वेवरून आता श्रेयवादाची लढाई रंगली आहे. रेल्वेसाठी मी आतापर्यंत 16 बैठका घेतल्या, रेल्वे मंत्र्यांना भेटून कामं मार्गी लावलीत, असं वक्तव्य खासदार बजरंग सोनवणे यांनी केलंय. यावरून पंकजा मुंडेंनी त्यांना टोला लगावलाय. काय म्हणाल्यात पंकजा मुंडे, आपण पाहूयात.
ट्रॅक टाकण्याच्या मागे मिटिंगा घेऊन आजपर्यंत रेल्वेच्या GM पासून चीफ इंजिनियर पर्यंत, मिनिस्टर पर्यंत, बोर्डाच्या अध्यक्षापर्यंत आत्तापर्यंत मी जवळपास 16 मिटिंगा घेतलेल्या आहेत. आणि ही सुद्धा तुम्ही दिलेल्या ताकदीच्या जीवावर सर्व जनतेचे आभार मानायचे. आणि त्या बैठकामधून काय फलित झालं तर आपली रेल्वे आजपर्यंत आपल्याला इथं आलेली आहे. संसदेच्या सर्व आदरणीय रेल्वे मंत्री असतील यांना भेट घ्यायची असेल, मी प्रत्येकापर्यंत जाऊन आपण काम करायचा प्रामाणिक प्रयत्न केला.
बजरंग बाप्पा, तुमचे ते बॅनर बघून मला आठवण झाली आमच्या दबंग खासदाराची, कारण तुम्ही लिहिले दबंग खासदार, तर दबंग खासदार ज्यांना पहिल्यांदा उपाधी दिली त्या खासदार प्रीतमताई मुंडेंशिवाय हा कार्यक्रम पूर्ण होऊ शकत नाही. म्हणजे बाप्पा, तुम्ही तर खूप भाग्यवान आहात. नांगरलं कोणी, पेरणी कोणी केली आणि कापणीच्या वेळी आमचे बाप्पा आले.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.